बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता पाहूया सविस्तर बातम्या. पंचगंगा नदी प्रदूषणाचं दुखणं काही थांबत नाहीये. त्यातून नदीतील जलचरांचा मात्र नाहक जीव जातोय. शिरोळ बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीपात्रात आज पुन्हा एकदा हजारो मेलेले मासे दिसून आले. शिरोळ तालुक्यातील नांदणी, धरणगुत्ती, शिरोळपर्यंत मृत माशांचा खच पडलाय. काही मच्छीमार हेच मासे उचलून विक्रीसाठी नेत असल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. आजवर नदी प्रदूषणामुळे अनेक वेळा अशी परिस्थिती उद्भवली आहे, पण प्रदूषण नियंत्रण मंडळाला मात्र कोणतीही कारवाई करण्याची इच्छा वाटत नाहीये.
नदीच्या पाणी प्रदूषणामुळे पहिला फटका जलचरांना बसतोय. आज शिरोळ बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीत हजारो माशांनी अक्षरशः तडफडून जीव सोडला. हजारो मेलेले मासे पडून राहिल्यानं परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. माशासह नदीतील कासव, खेकडे असे जलचर प्राणीसुद्धा मरत आहेत. दुसरीकडे काही महाभाग हेच मेलेले मासे पकडण्यासाठी धडपड करतायत. त्यामुळे आज सकाळपासून शिरोळ कुरुंदवाड बंधाऱ्यावर मासे पकडणाऱ्यांची झुंबड उडाली होती. पंचगंगा नदीपात्रात काळं कुट्ट फेसाळयुक्त दूषित पाणी या जलचरांच्या जीवावर उठलंय. माशांना पाण्यामध्ये ऑक्सिजन मिळत नसल्यानं मासे अक्षरशः ऑक्सिजन घेण्यासाठी पाण्याबाहेर येताना दिसत होते. त्यामुळे मासेमारी करणारे काही लोक सहज हातानं मासे गोळा करत होते. एकीकडं नदी काठावर मेलेल्या माशांचा ढीग पडलाय, तर दुसरीकडं जलपर्णी वाहून येत बंधाऱ्याला तटली आहे. त्यातून पंचगंगा नदीच्या प्रदूषणाची तीव्रता स्पष्ट दिसून येते. आजवर पंचगंगा नदीच्या प्रदूषणाबद्दल अनेक आंदोलनं झाली. प्रत्येक निवडणुकीत हा मुद्दा चर्चेला येतो, पण पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्न काही सुटत नाही. याबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळ नेमकं काय करतंय हा खरा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.